ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करा, जिल्हाधिकारी अमोल येडगे. अवकाळी पावसामुळे शेती, घरे व गोट्यांचं नुकसान झालं आहे. या नुकसानीचे पंचनामे तात्काळ करण्याची सूचना कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली. जिल्हाधिकारी कार्यालयात व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांची आढावा बैठक घेण्यात आली.
जिल्हाधिकारी येडगे यांनी सूचना देताना सांगितलं की जिल्ह्यात वादळी वारा व पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे त्वरित करावेत. तसेच पथकांची नियुक्ती केली नसल्यास तातडीने आदेश निर्गमित करून उद्यापासून पंचनामे सुरू करण्यात यावेत. संबंधित अधिकाऱ्यांच्या संयुक्त स्वाक्षरीने अंतिम अहवाल जिल्हा कार्यालयास एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सादर करण्यात यावा. जिल्ह्यातील निवारा केंद्रांची जागा निश्चित करून आवश्यक सेवा व दुरुस्ती दोन दिवसात पूर्ण करून तसा अहवाल देण्यात यावा. तालुका स्तरावरील आपत्ती नियंत्रण कक्ष एक जून दोन हजार पंचवीस पासून पूर्ण वेळ कार्यरत ठेवावी. संबंधित कामकाज पाहणाऱ्यांचे फोन नंबर अद्ययावत करण्यात यावे. आशा, अंगणवाडी सेविका, पोलीस पाटील व इतर प्रतिष्ठित व्यक्तींचे मोबाईल क्रमांक अद्ययावत करून गावातील मीडिया ग्रुपवर पाठवावेत. त्याचबरोबर गाव पातळीवरील सर्व आवश्यक संपर्क क्रमांक तपासणी करून खात्री करावी. जिल्ह्यातील पर्यटन स्थळे, धबधबे, धरणे येथे पावसामुळे पाण्याची पातळी वाढल्यास वाहनांची वाहतूक थांबवून तशा सूचनांचे फलक लावण्यात यावे. जिल्ह्यातील पर्यटन स्थळावरील सुरक्षेची खबरदारी घ्यावी, अशा सूचना दिल्या. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, कोल्हापूर.